नमस्कार
पहिला हात लाव.
हो. ओम
उठ ना, हात लाव. तिकडनं मागणं कर.
कानाच्या तिकडून
धरा खांद्यावर.
खांद्यावर. ओम चंदनम गदे सोमो राजा विद्वान लक्ष्मादमुच्यत. सिद्धिविनायक दोघं गणपती. सिद्धिविनायक. चंदनम समर्पयामि. चंदनोपरि अक्षतान् समर्पयामि. अक्षण्णमे मदन्तव प्रिया दोहदस्तुगदुबानो विप्राणविष्टया मतेजोजान्विन्द्रते हरि. ओम अक्षन्नमे वदन्तु मे हळदी कुंकुमः. अहिरिव भोगैः प्रजेति बाहुन्याया हेतिं परिवादमानः हस्तग्नौ विश्वान् वयुनानि विद्वान्.
ती फुलं द्या ना. हां.
गणपती बाप्पा.
श्रीनयना रामाचा वाटपाही सदना संकष्टी पावावे निर्माण सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो कामोना पुरते. जय देव जय देव लवधव देव कराळा.
येस, बरोबर.
आज अ, गणेशोत्सवाचा पहिला दिवस आणि गणेश चतुर्थीच्या निमित्ताने संपूर्ण Maharashtra मध्ये, संपूर्ण देशामध्ये गणरायाची स्थापना मनोभावे प्रत्येक अ, व्यक्ती हे आपल्या घरामध्ये आणि सार्वजनिकरित्या त्या ठिकाणी करतायत. आज खूप हा माझ्या मला असं वाटतं की लहानपणापासून मला आठवतं की हा दिवस म्हणजे एक अ, फार महत्त्वाचा आणि खूप आनंदाचा दिवस या संपूर्ण आपल्या लोकांच्या दृष्टीने असतो आणि सर्वजण अत्यंत मनोभावाने या अ, पूजा करतात आणि गणरायाला आपल्या घरी आणून त्या दिवस दहा दिवस गणरायाची त्या ठिकाणी मनोभावे भक्ती करताना आपल्याला दिसतात. आणि अ, आज गणरायाची आम्ही घरी स्थापना सालाबादाप्रमाणे केली आहे आणि आज गणरायाच्या चरणी एकच विनंती केली, प्रार्थना केली, मागणं मागितलं, गणराया सर्व येणाऱ्या काळामध्ये ह्या Maharashtra मधलं शेतकऱ्यांच्या प्रती, ग्रामीण भागातल्या माणसाच्या प्रती चांगलं वातावरण होऊ दे आणि आमचा शेतकरी शेतामध्ये काम करणारा मजूर हा सर्व सुखी, संपन्न आणि आनंदी होऊ दे. आणि खरं तर येणाऱ्या आता ह्या पुढच्या दोन महिन्यामध्ये खूप मोठ्या लढाईला आपल्याला सामोरं जायचं आहे. गणरायाकडे मागणी मागलेली आहे. गणराया, ह्या Maharashtra आवरती आणलेलं हे संकट हे दूर होऊन पुन्हा एकदा धर्मनिरपेक्ष विचारांचं सरकार या Maharashtra मध्ये येऊ दे, अशी गणरायाच्या चरणी आम्ही सर्वांनी प्रार्थना केली आहे. सर्व Maharashtra तल्या तमाम जनतेला आज गणपतीच्या, गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.